नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट रवी चंद्रे. आज आपण आलेलो आहोत हरिश्चंद्रगडावर आणि आज आपण हरिश्चंद्रगडाची माहिती आणि आज आपण तिथे कॅम्पिंग करणार आहोत. संध्याकाळी तिथे मुक्कामी थांबणार आहोत. तुम्हाला बरीचशी माहिती या गडाबद्दल मिळेल आणि सुंदरही खूप आहे हा किल्ला. त्याच्याबद्दल आता आपण चला पुढे माहिती घेऊ. मित्रांनो, हे बघितलं, हे झाडाच्या फांद्या ज्या आहेत त्या अशा वाळत टाकलेल्या आहेत. ह्या उन्हाने वाळून एकदम सुकून जातात आणि ह्या डोंगराळ भागातील लोकांना ह्या पावसाळ्यात कामी येतात जाळायला किंवा त्यांना असे झोपड्या वगैरे बांधायला. आणि हा बघा बैल, बैलाला शेतकऱ्याने असे रख्ख ऊन आहे आणि ह्या उन्हामध्ये असं वाळलेल्या फांद्यांचं एक झोपडं बनवलेलं आहे सावलीसाठी. छान बैलजोड आहे हा. चारही बाजूने असा पूर्ण डोंगरांनी वेढलेला हा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हरिश्चंद्रगडावर येण्यासाठी आपल्याला नाशिकहून अकोले मार्ग आणि भंडारदरा मार्ग असे दोन मार्ग आहेत. तर आम्ही आता येताना अकोले मार्गे आलेलो आहोत. रस्ता चांगला आहे घाटमाथ्याचा, इथून तिथून घाटाचाच रस्ता आहे. मित्रांनो, या किल्ल्याची उंची साधारणतः 1424 मीटर आहे. किल्ल्याचा प्रकार हा गिरिदुर्ग या प्रकारातील आहे आणि ही डोंगर रांग ही माळशेज डोंगर रांगातील ही डोंगर रांग आहे. आणि सह्याद्री पर्वत रांगेत घाटमाथ्यावर harishchandragad आहे. सह्याद्रीतील काही अतिउंच शिखरे या प्रदेशात येतात. शिवमंदिर, तारामती व आणि बालेकिल्ला व विस्तीर्ण पठार मिळून harishchandragad आहे. गडाची समुद्र सपाटीपासून 1424 मीटर एवढी उंची आहे. मित्रांनो, जागजागी किल्ल्यांवर अशा कचरकुंड्या केलेल्या आहेत, कचराकुंड्या, ज्याच्यामध्ये तुम्ही आपले जे प्लॅस्टिक आणलेले असेल तर ते कुठेही न टाकता फक्त कचरा कुंडीतच टाकावे यासाठी प्रशासनाने तुम्हाला ही व्यवस्था करून दिलेली आहे.
अतिशय घनदाट असे जंगल आहे हे. खूपच छान वाटतं एवढ्या उन्हामध्ये झाडे दिसल्यानंतर. छान अशी कचराकुंडी इथे अधिकाराने किंवा इतर कोणी बनवली आहे, पण हे काम खूप सुंदर केलेलं आहे. कारण की आपण जो कचरा टाकतो आणि इथले जंगली प्राणी गाई खातात आणि मोठा प्रॉब्लेम होतो. हा कातळकडा उंच असा कळसुबाईचं हे जे अभयारण्य आहे, म्हणजे कळसुबाई Harishchandra अभयारण्य, ह्या साधारणतः पहिला टप्पा हा पार पडत आलेला आहे आणि इथून लोखंडी शिडी चालू होत आहे. जागेजागी असे प्राण्यांचे चित्र दिलेले आहे, कारण की आजूबाजूला प्राणी असू शकतात, त्यामुळे आपण सावध राहावे यासाठी. आणि आता इथून ह्या शिड्या अवघड टप्पे असल्यामुळे प्रशासनाने बनवलेले आहेत. अशक्य सुंदर सह्याद्री, खूप सुंदर नजारा इथून आम्हाला दिसत. हा जो कातळकडा दिसत आहे, या कातळकड्याच्या कडेकडेने आपल्याला आता पुढे जायचं आहे. मित्रांनो, हे जे कुंड आहे हे हरिश्चंद्रगडावरील मंदिराच्या अगोदर जाण्या अगोदर ह्या कुंडात हातपाय धुतात आणि नंतर मंदिरात जातात. आणि हे कुंड जे आहे खूप सुंदर पद्धतीने इथे बनवण्यात आलेलं आहे. इथलं कोरीव काम आणि छोटे छोटे मंदिरं कुंडाच्या बाजूला जे आहेत ते आपण हे बघू शकता. त्याच्यात आज मूर्ती नाही आहे, पण जे नक्षीकाम जे आहे ते खूपच जुन्या पद्धतीचं, म्हणजे नक्कीच हे 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे यावरून आपल्याला लक्षात येतं.
अशी हे मुख्य मंदिर जे आहे शिवशंकराचे, ते आपल्याला इथे दिसत आहे. ओम नमः शिवाय. अशा पद्धतीचे इथे शिवशंकराची पिंड आहे. आपण अशा सुंदर अशा गुहेत आलेलो आहोत आणि या गुहेत पूर्ण पाणी आहे आणि ह्या पाण्याच्या मधोमध एक शिवशंकराची अशी सुंदर पिंड आहे. खूपच विलोभनीय असे दृश्य आपल्याला इथे दिसत आहे. ओम नमः शिवाय. खाली पाणी आहे आणि सुंदर अशी महादेवाची मूर्ती. हे शिवशंकराचं मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूला हा असा भिंतींचा कोट ज्याला म्हणतात तो केलेला आहे. छोटे छोटे मंदिरच आहे आजूबाजूला आपल्याला दिसत आहे. पाणी आहे, ह्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी सुद्धा करतात. एक गुफा आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्यासाठी वापरले जाणारे पाणी आहे.
स्वच्छ. नंदी भगवानाची मूर्ती आहे इथे. हे बघा, जुने जे नक्षीकाम आहे, कोरीव काम, ते आपल्याला इथे दिसत आहे.
किती सुंदर असं मंदिराचा परिसर आणि मंदिर पाहता.
मित्रांनो, आपण आता कोकण कड्यावर आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा बघा कसा फडकतोय. आणि हे कोकण कड्याचे दृश्य. हवा खूप जोरात चालू आहे. खूपच विहंगम असे दृश्य आपण बघत आहोत. खाली नजर पुरत नाही एवढी खोल दरी आहे. कोकण कड्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा इंग्रजीमधल्या यू आकाराचा असा हा भाग आहे. हा अर्धवर्तुळाकार आणि आतमधून झुकलेला नागाच्या फणीसारखा भाग आहे, म्हणून याला कोकणकडा म्हणतात.